नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच आहेत. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे Neha shrikant vlog. तर आज मी तुम्हाला माझ्या मम्मीच्या हाताची फिश रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर वेळ वायाला न घालवता व्हिडिओला करते सुरुवात.
फिश फिश
तर हे पाहू शकता, खोबरं, लसूण, अद्रक, कढीपत्ता हे सगळं वाटून घेतलं आणि वाटल्याच्या नंतर ना इथं फिश छान धुवून ठेवले.
खोबरं, लसूण, अद्रक.
थोडीशी फ्राय करणार आहे आणि थोडी भाजी करणार आहे. तर मी तुम्हाला दोन्ही पण रेसिपी शेअर करते. तर इथं पहा माझी मम्मी. खरंच माहेरी आल्यावर भारी असतं ना, सगळं आयतं खायला मिळतं. तर खरंच खूप भारी वाटतंय. तर कालचा व्लॉग तुम्ही बघितला का नाही, बघितला नसेल तर मी तुम्हाला या व्हिडिओ खाली लिंक देते, नक्की बघा. तर तुम्हाला थोडासा आवाज येत असेल कारण की मुलं चाललंय इथं. आलोक काय चाललंय? आलोक कुठे? आलोक कुठे गेला रे?
खाली
लाईट लाव.
खाली.
कुठं गेला तू? ये बाहेर, ये बाहेर. पहा इथं आता मस्त मसाला भाजतोय. मम्मी हाय कर, हाय कर, हाय कर की हाय.
हाय,
माझ्या लेकीला सपोर्ट करा म्हणून सांग.
माझ्या लेकीचा सपोर्ट करा.
तर बघा माझी मम्मी. काय रे? हा रिक्षाचं बारसं करतोय. होय रे, अय रिक्षाचं बारसं, रिमोटचं बारसं.
स्वयंपाक करते हा मोडली त्या तू बाहेर स्वयंपाक करते मा भाजी करते भाजी करते
अरे रे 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 रे. इथं बघा काय चाललंय. मम्मी स्वयंपाक करते तर आजीकडेच जायचंय तिला. अनु कुठं का? ए अनु कुठं का?
भाजी करते जा बाबा बाबा.
बाबाकडे ट्रान्सफर झाली अनु. बाबा ती जातात आता फिरायला मस्तपैकी. तर मम्मी चल आता पटपट रेसिपी सांग. तर बघा इथं आता मस्त भाजतोय मसाला आपला.
हे चिंच
छान तेल सुटेपर्यंत भाजायचं. चिंच घेतली सात आठ, तर त्याला आता छान भिजवणार आहे. भिजवून मग मस्तपैकी त्याचा रस त्याच्यात ओतायचं. साईड बाय साईड दूध तापतंय.
स्ट्रॉबेरी किती कधी होत बेडा
आणि ही आहे मुगाची भाजी, सकाळी बनवलेली, कुणीच खाल्ली नाही कारण की बिर्याणी होती म्हणून. तर नॉनव्हेज तर मला खूप आवडतं म्हणून आल्यापासून नॉनव्हेजच चालू आहे.
असला पेढा पेढा आणून द्या जावा. हा नाही त्याला बी खाते, नाही खाते, मला आवडते पेढा माकडला.
मला खूप आवडतं नॉनव्हेज आणि आलोकला पण.
मैदा
मम्मीने मला दुकानला जायला पाठवले मैदा आणायला, तर आता मी मैदा आणते. तोपर्यंत तू काय टाकू नको, टाकली तरी आल्यावर सांग काय काय टाकते.
आता मसाला टाकते, टाक बघ बघून जा टाकायचं.
तर दुकानला जाण्या अगोदर आपण इथं मस्तपैकी बघूया मम्मी आता काय टाकणार आहे मसाला घरगुती. तर हा आहे माझ्या आजीने बनवून दिलेला मसाला काळा तिखट, तर ते टाकते आता छान. चवीपुरतं मीठ टाकायचंय.
आता हे जे चिंच आहेत त्याला छान असे हाताने हे करून घ्यायचं, म्हणजे त्याचा सगळा गर निघाला असं. आणि तेच पाणी मस्त आता त्या आपण जे मसाला भाजले त्याच्यात टाकायचं. तर फ्रेंड्स, तुम्ही आता पाहिलं असेल एक दोन चार दिवस झालं कोथिंबीर किती महाग झाली आहे. तर इथं पुण्यात तर सत्तर रुपयाला एक पेंडी आहे. आणि बघा एवढी दिली आहे, एवढीशीच, म्हणजे एकाच भाजीला येते ती. तर असं छान चोळून त्याचा सगळा गर काढून घेतलाय मम्मीने. आणि ही चिंच माझ्या आजीने पाठवली आहे गावावरनं.
मामीने पाठवले, आजीने आणले.
सॉरी, माझ्या आजीने नाही, आमची मामी आहे इथं, मामीने दिली आहे म्हणती मम्मी. आजी दिलेली संपली का?
हम्म. मामीने दिले, झाडातून तोडले. तिथं गार्डनमध्ये राहतात, त्यांनी तिथं तोडले.
हम्म. हे असं छान ग्रेव्ही चाळून टाकायची. तर तुम्हाला जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही चिंचाचं पाणी नाही टाकलं तरी चालतं, पण माझ्या पप्पांना असं चिंचाचं पाणी टाकलेलं खूप आवडतं, म्हणून मग आता त्यांनी चिंचाचं पाणी टाकून बनव बोललेत. हे ही आपली फिश मासा आहे का मम्मी? हा
खपली मासे
खपली मासा. चला तर आता याच्यामध्ये मासे चाललेले आहेत. तर थोडेसेच करणार आहे आमटी, कारण की फ्राय करणार आहे आम्ही थोडंसं. ही झाली भाजी आपली तयार. तर तुम्हाला थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त पातळ नाही करायचं, आम्ही एवढंच करणार आहे.
करणार आहे अजून.
तर अजून थोडंसं पाणी टाकणार आहे मम्मी याच्यामध्ये, म्हणजे थोडंसं. हां, तर कशी वाटते तुम्हाला रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही अशा प्रकारची रेसिपी तुम्ही देखील ट्राय करून पहा. तर आता चला मस्त दुकानला जाऊ, मैदा आणू. किती आणू ग? मैदा आणायला चालले.
अरे योग्य आणतो मग
हा फ्रेंड्स, आता चाललोय दुकानला. तर आलोक पण आला इथं माझ्या मागे लागून.
चल चल पळ पळ.
चला फटाफट जाऊ, फटाफट येऊ. तर आता आपण जाऊन आलेलो आहोत दुकानला. तर आता मम्मी इथं बघा कशी तयार करते सगळं सारण फ्राय करायचं. आपण आता पाणी पिऊया थोडंसं.
रे कॉटन किती रे?
कार्टून आहे बघा. सा सा
तर इथं बारीक रवा घेतलेला आहे.
मला स्वयंपाक करू देत नाही बघा हे माकड्या.
बारीक रवा, थोडंसं बेसन आणि मैदा. तर आता यात ॲड करते मम्मी थोडंसं बेसन. सगळं अंदाजेच घेते ती, असं काय मेजरमेंट नाही करत बसत. कुठे ठेव?
पुरी कर, तुझ्या बापाला लय आवडते पुरी.
आता यात चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. आणि मग अशी जे तुम्हाला काळा तिखट सांगितलं घरचा, तोच काळा तिखट याच्यात ॲड करायचं आहे थोडंसं. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट जास्त ॲड करायचं, नाहीतर नाही. आम्हाला तिखट थोडंसं जास्त आवडतं म्हणून थोडंसं जास्त तिखट ॲड करते मम्मी. तर हे अद्रक लसूणचं पेस्ट मम्मी आठ दिवसाचं बनवून ठेवते फ्रीजमध्ये. तर आता ते थोडंसं टाकायचं. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं. पाणी बिणी काय टाकायचं नाही है ना का?
सुक्कच मसाला लावायचा, भाजायचं.
तुला कोणी शिकवलं हे भाजी?
मी माझी आजी करत
हम्म. तर छान मिक्स केलंय.
करायचं ना परत.
बघा आता मी इथं माशाचा रस घेतलाय पिण्यास. माशाची आमटी आमच्याकडे पितात, म्हणजे सर्दी वगैरे झाली तर कमी होते. एक नंबर.
आंबट कडू नाही झालं ना?
तर खूप भारी बघा. कोण कोण पितं माशाची आमटी मला कमेंट करून सांगा. कमेंट करायला विसरू नका. आमच्या इकडे तर सगळे पितात. जे आजोबा आजी वगैरे सगळे टी व्ही बघत बसलेले आहेत. कुरकुऱ्यांचा कार्यक्रम चाललाय ह्यांचं. तर फ्रेंड्स, जे माशाच्या आमटीत आपण मासे टाकले होते ते छान शिजलेले आहेत. तर त्याला आता तिखट मीठ टाकून मम्मी फक्त सुक्कं फ्राय करते. काय करायचे मासे वेगळे आहेत, ह्याला पण आता फ्राय करणार आहे वेगळं. तर हे नुसतं असंच लसूणची फोडणी देणार आणि तिखट मीठ टाकून फ्राय करणार ह्याला. तेल थोडं भरपूर लागतं.
ओ पप्पी पहले आ गया. तुम्ही जा तिकडं, ठसका लागते, जा बा तिकडं, ठसका लागते, जा. काय मग भाकरी करायची वेळ लागत
लसूण जे असतात ना, लसूणचं सालपट नाही काढायचं, तसंच ठेचून टाकायचं आबडा जबडा.
हम्म.
आणि मग हे आता तिखट मीठ टाकून मग टाकायचं त्याच्यात.
काय नाही.
आता याच्यामध्ये छान मसाला टाकलाय मम्मीनी. मीठ काय थोडंसंच टाकायचं, कारण की आपण भाजीत टाकताना शिजलेलं असतंय ना ते. गॅस बारीक कर. जास्त माशांना हलवायचं नाही, नाहीतर मासे तुटतात. दिसतंय का नाही? अप्रतिम लाजवाब.
कसलं लाल भडक दिसतंय ग.
ना, छान दिसतं ना?
हम्म. तर इतकी सोपी आहे माझ्या मम्मीची रेसिपी आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर फ्रेंड्स, आता इथं मम्मी आत बनवते भाकरी. फ्राय अजून करायला टाईम आहे. तर मी इथं खाते आईस्क्रीम, मी बनवलेली मँगो आईस्क्रीम. मैत्रिणींनो बघा भाकरी मस्तपैकी भाकरी पण झाल्या मम्मीच्या माझ्या. तर आता तेल मस्तपैकी टाकले, तेल तापून घ्यायचं. तापून झाल्यानंतर ना आता हे याच्यामध्ये डीप करायचं. आपण जे मासे स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेत आणि हे जे सारण तयार केलं होतं ते त्याच्यामध्ये छान डीप करून घ्यायचं. स्टफिंग छान आता याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. फ्राय हे बघा फ्राय.
थांब.
चला तर मैत्रिणींनो, झालंय आता जेवण वगैरे. आणि ही पहा मी मेहंदी काढली आहे मस्तपैकी, पण ती जरा पातळ होती म्हणून फिसकटली. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा.